नामदार बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाकूर तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गट मजबूत. चाकूर तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटला उल्लेखनीय यश मिळालेलं असून या विजयामागे नामदार बाबासाहेब पाटील यांचे नेतृत्व निर्णायक ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तालुक्यातील विविध गटांमध्ये पक्षाच्या उमेदवारांनी आघाडी घेत विजय संपादन केलंय. निवडणूक प्रचारादरम्यान नामदार बाबासाहेब पाटील यांनी केलेला व्यापक जनसंपर्क, कार्यकर्त्यांची मजबूत फळी आणि स्थानिक प्रश्नांवर दिलेला भर यामुळे मतदारांनी पक्षावर विश्वास दाखवला आहे. विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानत हा विजय जनतेचा असून विकास कामांना गती देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे सांगितले. निकालानंतर तालुक्यात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत जल्लोष साजरा केला. Republic Maharashtra News साठी चाकूर तालुका प्रतिनिधी नवनाथ डिगोळे.